Hello मंडळी आणि welcome back to the channel once again. तर आज आहे रविवार आणि आम्ही जातोय नवशा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर हा नवसाला पावणारा नाशिकचा गणपती, ज्याचा 400 वर्षाचा इतिहास आहे, हा नाशिकमधील one of the famous Ganpati बाप्पाचं हे मंदिर आहे. गोदावरी नदीच्या किनारी वसलेलं नवशा गणपती हे एक पेशवेकालीन व ऐतिहासिक मंदिर आहे. श्री नवश्या गणपती मंदिराला 300 ते 400 वर्षाचा इतिहास आहे. नवसाला पावणारा गणपती अशी त्याची ख्याती आहे. नवसाला पावतो म्हणून राज्यभरातून गणेश भक्त या ठिकाणी येत असतात. गणेशोत्सवालाही भाविक भक्तांची मोठी गर्दी असते. तर या नवशा गणपतीचा इतिहाससुद्धा मी तुम्हाला पुढेच सांगणार आहे. श्री Navshya Ganpati मंदिर हे आनंदवल्ली येथील अत्यंत जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे. या मंदिराला 300 ते 400 वर्षाचा इतिहास आहे. इसवी सन 1774मध्ये फाल्गुन महिन्यात राघोबा दादा व त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आनंदवल्ली हे आजोळ असलेले गाव. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई या नवशा गणपतीच्या अत्यंत मोठ्या भक्त होत्या. राघोबा दादा व आनंदीबाईस 15 ऑगस्ट 1764 रोजी मुलगा झाला. त्याचे नाव विनायक ठेवण्यात आले. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ चावंडसचे नाव बदलून आनंदवल्ली ठेवण्यात आले. दरम्यान नवशा गणपतीची उभारणी करण्यात आली. तर गोदावरीच्या तीरी पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिरात प्रसन्न अशी गणेश मूर्ती आकर्षण आहे. या गणेशाला 4 हात असून त्यात पाश, मोदक, फूल व आशीर्वाद देतात. प्रत्येक हातात कडे मूळ मूर्तीच्या डोक्यावर मुकुट आहे. राघोबा दादांनी आनंदवल्लीस मोठा राजवाडाही बांधला. या राजवाड्याच्या पश्चिमेस उभे राहिल्यानंतर श्री नवशा गणपतीचे दर्शन होत असे. इसवी सन 1818 साली इंग्रजांनी पेशवाई बुडविली. त्यामुळे त्यांनी आनंदवल्लीचा वाडाही जाळला. मात्र परिसरातील मंदिरे शाबूत राहिली. श्री Navshya Ganpati मंदिर हे पेशव्यांच्या कार्यकिर्दीची साक्ष देत आजही दिमाखाने उभी आहे. तर या मंदिरातली जी मूर्ती आहे ती अतिशय आकर्षक आणि तिचे डोळे जे आहे सजीव वाटतात. आणि मंदिरात भक्त जे आहे गणपतीला विविध पद्धतीने नवस करतात आणि नवस पूर्ण होण्यासाठी मंदिरात घंटी बांधतात. या मंदिरामध्ये ना सत्यनारायणची पूजासुद्धा केली जाते. गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यावरती बाहेरच छोटासा तलाव आहे, तिथे तुम्ही बोटिंगसुद्धा करू शकता. अतिशय प्रसन्न हे वातावरण आहे. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.